ओबीसीतूनच मराठा आरक्षणाचा आग्रह का, या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत पहा आणि maratha समाजाला ओबीसीतून आरक्षण का आवश्यक आहे यावर आपली कमेंट जरूर व्यक्त करा. कारण होतंय काय की अनेकांची मांडणी अशी आहे की maratha समाजाला आरक्षण असावं, परंतु कोणाच्या आरक्षणाला धक्का न लावता. सर्वच राजकीय पक्ष तेच म्हणतात, सरकारही तेच म्हणतो, विरोधी पक्षही तेच म्हणतो. मग नेमकं maratha समाजाला ओबीसीतूनच आरक्षण का, हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचं आहे. 2014ला maratha समाजाला आरक्षण दिलं, 50%च्या वरचं म्हणजे ओबीसीतलं नसल्यानं ते रद्द झालं. 2018ला आरक्षण दिलं, ते पण 50%च्या वरचं होतं, म्हणजे ओबीसीतून नसल्यानं ते रद्द झालं. पुन्हा फेब्रुवारी 2024ला दिलं, आता ते न्यायप्रविष्ट आहे. पण आरक्षण हे फक्त तीनच प्रकारचं आहे, SCला आहे, STला आहे आणि OBCला आहे. ओबीसी म्हणजेच SEBC. राज्य मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष न्यायमूर्ती शुक्रे साहेबांनी सांगितलं की SEBC आणि ओबीसी एकच आहे, तसं ते एकच आहे. मग SEBC का देता, ओबीसी द्या ना. बरं, आपण पुढे आणखी जाऊ की नेमकं हे काय आहे. तर अनेक देशातल्या अनेक उच्च न्यायालयांनी निकाल दिलेले आहेत की आरक्षण मर्यादा ही 50% असावी, म्हणजेच ते ओबीसी असावं, SC, ST आणि ओबीसी. केंद्रीय पातळीवर राज्यात जे NTचे अ ब क ड वर्ग आहेत ते केंद्रात OBCमध्ये येतात. राज्यात जी SBC आहे ती केंद्रात OBCमध्ये येते, राज्यातली ओबीसी केंद्रात ओबीसी येते. जर आता जवळपास 1.5 वर्ष झालं राज्य सरकारनं maratha समाजाला राज्य पातळीवर आरक्षण दिले, मग केंद्रीय पातळीवर आरक्षण का देत नाही? कारण तिथं दुसरा प्रवर्गच नाही. EWS आहे ते आर्थिकदृष्ट्या मागासांना आहे, आपण सामाजिक आणि शैक्षणिक मागतो. म्हणजे खरा मूळ इथं आहे की maratha समाजाला हे कुठलं आरक्षण दिलं पाहिजे. तर आपण काही कोर्टाचे निवाडे पाहण्याचा प्रयत्न करू. इंदिरा साहनी विरुद्ध भारत सरकार या खटल्यामध्ये रिट पिटिशन केस नंबर आहे 930/1990 आणि ही एक ऐतिहासिक म्हणजे ओबीसी आरक्षणाची वैध की अवैध यावर हा निकाल होता. आणि या ऐतिहासिक निकालात असं सांगण्यात आलं की आरक्षणाची मर्यादा 50%पेक्षा जास्त नसावी. असाधारण परिस्थितीतच ही मर्यादा ओलांडता येईल आणि ज्यासाठी ठोस अनुभवजन्य पुरावे आवश्यक. हा निकाल हा आरक्षणातील धोरणासाठी सर्वात मूलभूत मानला जातो. मग ही असाधारण परिस्थिती काय भानगड आहे आणि ती का सिद्ध करायची? साधा सरळ प्रश्न आहे ना. तुम्ही 50%च्या आतील द्या, कसं द्यायचं ते सरकारचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न आहे पुढची केस आहे के कृष्णमूर्ती विरुद्ध भारत सरकार. तर civil writ petition case number आहे 356/2008. या प्रकरणामध्ये 2010मध्ये ही केस आहे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थातील SC, ST, OBC आरक्षण हे वैध ठरवण्यासाठी. या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की 50% आरक्षण मर्यादेचं पालन करणं अनिवार्य आहे.
जर्नेल सिंग विरुद्ध लक्ष्मीनारायण गुप्ता ही स्पेशल लीव्ह पिटिशन आहे, ज्याचा नंबर आहे 30621/2011 आणि 2018मध्ये याचा निकाल आलेला आहे आणि तिथं स्पष्ट सांगितले कोणत्याही प्रमाणात म्हणजे कुठल्याही आरक्षण धोरणासाठी 50% मर्यादा ही बंधन आहे. ही पदोन्नतीतल्या आरक्षणाची केस होती. विकास गवळी विरुद्ध महाराष्ट्र सरकार ही यातला ही रिट पिटिशन नंबर आहे 980/2021 आणि 21 मध्येच असा निकाल आला की ट्रिपल टेस्ट पूर्ण करावी. त्यातलं आहे एक आहे की 50%पेक्षा जास्तीचं आरक्षण असू नये. डॉक्टर किशोर मकरंद पाटील विरुद्ध महाराष्ट्र सरकार यातलं सिव्हिल अपील आहे 2834/2021 आणि 21 मध्येच असा सर्वोच्च न्यायालयानं असा महाराष्ट्रातला ओबीसी आरक्षणाचा आदेश हा रद्द केलेला आहे, कारण आरक्षण मर्यादा 50%पेक्षा जास्त होती. त्याचबरोबर पुढचं प्रकरण आहे डॉक्टर जे.सी. पाटील विरुद्ध मुख्यमंत्री महाराष्ट्र 312/2019 अशी रिट पिटिशन नंबर आहे. 5 मे 21ला निकाल दिला आणि इंदिरा साहनी प्रकरणाचा हवाला देत असं सांगितलं की 50%पेक्षा जास्तीची आरक्षण मर्यादा असूच शकत नाही. अशोक ठाकूर विरुद्ध भारत सरकार रिट पिटिशन नंबर 265/2006 8 मध्ये या प्रकरणात निकाल आलेला आहे की 50%पेक्षा जास्तीच्या मर्यादेचं पालन आवश्यक आहे. आणि हे कशासाठी प्रकरण होतं तर केंद्रीय शैक्षणिक संस्था ओबीसीसाठी 27% आरक्षणाची जी 93वी घटना दुरुस्ती आहे. तर पुढचं आणखी एक प्रकरण आहे चित्रलेखा विरुद्ध उत्तर प्रदेश सरकार, ज्यात रिट पिटिशन सिव्हिल आहे 105/1964. हा जुना मॅटर आहे. यात सुद्धा आरक्षणाच्या अतिवापराला संतुलित ठेवण्याचं गरज अधोरेखित केली आहे, जी नंतर इंदिरा साहनीमध्ये व्यापक ठरले आहे. पुढचं प्रकरण आहे सौरभ चौधरी विरुद्ध भारत सरकार, रिट पिटिशन नंबर आहे 29/2003. वैद्यकीय आणि अभियांत्रिकी शिक्षणासाठी आरक्षण मर्यादा ही 50%च्या आत असावी असा पुनरुच्चार पुन्हा इथं या ठिकाणी केलेला आहे. पुढचं प्रकरण आहे सर्वोच्च न्यायालयातलंच बिहारमधील आरक्षण प्रकरण आहे 2024चं स्पेशल लीव्ह पिटिशन आहे 14549/2024, ज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था SC ST OBCंना मिळून 65% आरक्षण झालं होतं. सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाने जे रद्द केलं होतं सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा रद्द केलं, कारण आरक्षण मर्यादा 50% वरच्या वर जात आहे. हे झाले सर्वोच्च न्यायालयाचे निकाल. काही उच्च न्यायालयाचे निकाल पाहू आपण. छत्तीसगड उच्च न्यायालयाचा निकाल आहे तो या ठिकाणी 228/22 या ठिकाणी 58% न्यायालय आरक्षण सरकारनं दिलं होतं ते त्या ठिकाणी रद्द केलं, कारण ते 50%पेक्षा जास्तीच आहे. ओडिसा उच्च न्यायालयाचा निर्णय पाहू. 13636/2017 स्थानिक निवडणुकामधील ओबीसी आरक्षण 50%पेक्षा जास्त असल्यानं ते रद्द करण्यात आलं. अलाहाबाद उच्च न्यायालयाचा निकाल आहे 3371/2022. हा लखनौ खंडपीठानं उत्तर प्रदेश मधील नगरपालिकासाठी जे आरक्षण दिलं होतं 50%पेक्षा जास्त असल्यानं त्या अधिसूचना रद्द केलेली आहे. कर्नाटक उच्च न्यायालयाचा निर्णय पाहू. 10417/22 बेंगळुरू मनपाच्या निवडणुकीत ओबीसीचं आरक्षण रद्द करण्यात आलं आहे, कारण ते 50%पेक्षा जास्तीचं होतं. मध्य प्रदेश उच्च न्यायालयाचा निकाल आहे 20,336/2021, 27% ओबीसी आरक्षणाला स्थगिती दिली आहे, कारण 50%पेक्षा मर्यादेचं पालन करीत नाही. पटना उच्च न्यायालयाचा निकाल आहे सिव्हिल रिट ज्युरिडिक्शन केस 1396/22, बिहारमधील पटना उच्च न्यायालयाने ओबीसी आरक्षण अधिसूचना रद्द केली, कारण ते 50%च्या आतलं नाही. बॉम्बे उच्च न्यायालयाचा विकास विरुद्ध महाराष्ट्र शासनाचा निर्णय आहे 980/2021, स्थानिक स्वराज्य संस्थातील ओबीसी 27% आरक्षण रद्द केलं आहे, कारण 50% आरक्षण मर्यादेचं पालन केलं नाही. मग आता उच्च न्यायालय सांगतंय, सर्वोच्च न्यायालय, हे निवडक आपण प्रकरणं पाहिले, फक्त आपण सर्वोच्च न्यायालयाचे 10 प्रकरणं पाहिली आणि उच्च न्यायालयाचे 7च प्रकरणं पाहिली, 17 केसेस आपण पाहिल्यात आणि सगळीकडे काय सांगितलं, आरक्षण मर्यादा 50%पेक्षा जास्त असू नये. मग महाराष्ट्र सरकार पुन्हा पुन्हा तोच घाट का घालत आहे? साधा सरळ प्रश्न आहे. आणि जरांगे पाटलाची काय मागणी आहे? 50%च्या आतलं आरक्षण द्या, ओबीसीतलं आरक्षण द्या. आता काही महाभाग असं सांगतात की त्यांना ती भाषाच कळत नाही, त्यांना संविधान कळत नाही, त्यांना न्याय कळत नाही. मग आता कोर्टाचा निर्णय म्हणजे कायदा असतो. कोर्ट सांगतं की रात्री 10 नंतर लाऊडस्पीकर लावायचं नाही, लावता येत नाही. कोर्ट सांगतं की हायवेला गतिरोधक नॅशनल हायवेला गतिरोधक ठेवायचे नाही, ठेवता येत नाही. कोर्ट सांगतं की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका महाराष्ट्रातल्या 4 महिन्याच्या आत घ्यावा लागतात. मग कोर्टाचा निर्णय बंधनकारक आहे, मग इथं का पाळला जात नाही? बरं, तुम्हाला हे सगळं करायचं आहे, सगळं एवढा अट्टाहास आहे, साधा सरळ प्रश्न आहे. सध्या सर्वोच्च न्यायालयात क्युरेटिव्ह पेंडिंग आहे, त्याला तुम्ही मान्य करून घ्या, गल्ली ते दिल्ली तुमची सत्ता आहे. म्हणजे साधा सिंपल प्रश्न आहे, आरक्षण मर्यादा ही 50%पेक्षा जास्तीची असू नये असे सगळं न्यायालयाने सांगितलं. आता काही महाभाग असं म्हणतात की मग अनेक राज्यांनी ती मर्यादा ओलांडलेली आहे. अहो, त्यांना काहींना, त्यातल्या काहींना घटनेच्या नवव्या परिशिष्टामध्ये त्याचं संरक्षण होतं. आता कोल्ह प्रकरणामध्ये ते पण काढून टाकलेलं आहे. मग आता जाणून बुजून मोठ्या खाईत लोटण्यापेक्षा या ठिकाणी साधा सिंपल प्रश्न आहे, maratha समाजाला ओबीसीतलं आरक्षण द्यावं. आणि काही म्हणतात की दंगली होती, कशा दंगली होती? गावाचे गाव ओबीसी मध्ये गेलेले आहेत, आता कुठं दंगली झाल्या हो? ऑलरेडी विदर्भातला बांधव असेल, कोकणातला बांधव असेल, उत्तर महाराष्ट्रातला बांधव असेल, पश्चिम महाराष्ट्रावर ओबीसीचं आरक्षण घेतोय, कुठं दंगली झाली? म्हणजे हे सगळं षडयंत्र आखल्या जात आहे. म्हणून या ठिकाणी जरांगे पाटलाच्या पाठीशी ठाम राहा आणि जे हक्काचं आहे, जे न्यायालय सांगते, जी घटना सांगते, ते आरक्षण या ठिकाणी एक एक दिवस निश्चित मिळेल.